नमस्कार, माझे नाव सागर सुनील चव्हाण. मी राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आम्ही ह्या व्यवसायामध्ये गेल्या 17 वर्षापासून आम्ही हा व्यवसाय करतो. हा व्यवसायाची ॲक्च्युली सुरुवात आमच्या वडिलांनी केली होती आणि माझं पुण्यातील इंजिनिअरिंगचं शिक्षण झाल्यानंतर मी ह्या क्षेत्रामध्ये गेल्या 8 ते 10 वर्षापासून आहे. तरी माझ्या गोठ्यामध्ये अंदाजे जनावरांची संख्या 14 ते 15 आहे. मग त्याच्यामध्ये कॅटेगरीज आहेत, जशा की दुधाळ जनावरं, हिपर स्टेज आणि लहान कालवडी, अशा संख्येमध्ये माझ्याकडे कालवडी आहेत. आणि त्याच्यासाठी मी गेल्या 7 ते 8 वर्षापासून इतर कंपन्यांचे जे काही दुधासाठीच्या ह्याच्या ज्या पेंडी मी वापरत होतो. पण विषय असा झाला की गेल्या 4 वर्षापूर्वी मला Cargill कंपनीचे प्रतिनिधी येऊन माझी भेट घेतली त्यांनी. मग त्यांनी त्यांच्या प्रोडक्टबद्दल मला माहिती दिली की जी मला खूप आवडली. त्याच्यानंतर मी Cargillचे जे काही सर्व प्रोडक्ट आहेत ते मी सगळे चालू केले. मला त्याचा रिझल्ट एकदम सुंदर रिझल्ट यायला लागले. तर त्याचं उदाहरण मी सांगतो तुम्हाला. त्यावेळेला माझ्या जे मी इतर कंपन्यांचे जे मी जे काही पशुखाद्य वापरत होतो, त्यावेळेस मला सगळ्यात आपल्या शेतकरी लोकांना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो कोणत्या गोष्टीचा, तर तो येतो फर्टिलिटीचा, म्हणजे दूध काढणे, त्याच्याबरोबर ते जनावर व्यवस्थित म्हणजे 3 महिन्याच्या आतमध्ये ते गाभणही गेलं पाहिजे, तर आपल्याला 305 दिवसाचं जे काही गाईचं वेत आहे ते प्रॉपर वेत मिळतं. तर ते आम्हाला होत नव्हतं. आमच्या अक्षरशः अशी परिस्थिती झाली की एक एक वर्ष आमची जनावरं मोकळी होती, दूध निघायचं, जनावरांच्या पूर्ण जे काय रिब्स आहेत ज्याला आपण बरगड्या म्हणतो ते सगळ्या उघड्या झालेल्या होत्या. चांगल्या पद्धतीनं फिडिंग होतं पण तोटेही तेवढे होते. ज्यावेळेस आम्ही Cargillचे जे प्रोडक्ट चालू केले तर फक्त 6 महिन्यात माझे त्यावेळेस 7 गाया 6 महिन्यामध्ये प्रेग्नंट राहिल्या. ठीक आहे, हा एक सगळ्यात मोठा माझ्यासाठी अनुभव होता की जो मी इतर शेतकऱ्यांना शेअर करणं हे माझं ह्या एक माध्यमातून एक कर्तव्य अशा हिशोबात मी ही एक माझी गोष्ट सांगितली तुम्हाला. मग माझ्याकडे कालवडी पण आहेत. मग त्या कालवडी आणि गोठा जो आहे तो पूर्ण ब्रीडचा गोठा आहे, म्हणजे चांगल्या जे इम्पोर्टेड ज्याला आपण सिमेंट म्हणतो त्या सिमेंटच्या माझ्याकडं गायी आहेत, दुधावरच्या कालवडी आहेत, छोट्या कालवडी आहेत. माझ्याकडे थर्ड जनरेशनच्या, आता थर्ड जनरेशन माझी चालू आहे.
तर त्यातल्या आता दोन कालवडी जे बारामतीचं जे कृषिक म्हणून जे प्रदर्शन झालं त्याच्यामध्ये हिफरमध्ये नॉन प्रेग्नंट कॅटेगरीमध्ये त्या पहिल्या आल्या आणि टोटल म्हणजे 2 दात 4 दातमध्ये थर्ड नंबरला आल्या. तर सांगायचा विषय असा आहे की कारगिलचे कुठलंही प्रोडक्ट, जे स्टार्टर असू द्या, हिपर असू द्या, ग्रोवर असू द्या, तुमचे प्रोटीनचे असू द्या, ह्या पेंडीत म्हणाल तर तुम्ही ज्यांचे दूध एक थोड्या कमी प्रमाणात आहे, 30 लिटरपेक्षा थोडंसं आत आहे त्यांनी 8,000, 20 लिटरपेक्षा थोडंसं कमी आहे त्यांनी 5,000 आणि 40 लिटर प्लसवाले ते 10,000. हे जे काय पेंडीचे जे काही व्हेरिएशन आहेत ते कंपनीनं प्रॉपरली त्याच्यावरती काम करून जे व्हेरिएशन तयार केलेले आहेत, तर तुम्ही ते त्या त्या शेतकऱ्यांनी त्या त्या स्टेपचं जर वापरलं तर त्याचे रिझल्ट येणार हे 100 नाही 1001% खरे, एवढी मी तुम्हाला शेतकरी आपल्या वर्गाला मी शाश्वती देतो. तर दुसरा विषय, ज्या कालवड संगोपन, आज म्हणजे आपण जे म्हणतो की शेतकऱ्यांसाठी आजची कालवड उद्याची गाई ज्याला आपण म्हणतो, तर ती कालवड तुम्ही जेवढ्या चांगल्या पद्धतीनं सांभाळाल तेवढी ते तुम्हाला देणार. आज तुम्ही चांगल्या इम्पोर्टेड सिमेंटच्या कालवडी तुम्ही तयार करतात तर त्यांचा कॉस्ट खूप होती. कॉस्ट कमी करण्यासाठी काय येतं तर हे आपलं ग्रोवर येतं. आता माझ्याकडे तुम्हाला व्हिडिओमध्ये परत कळेल की फक्त 15 दिवसात माझ्या कालवडीचं वेटमध्ये अंदाजे 30 ते 21 किलो, दोन कालवडींवरती मी स्वतः ट्राय केलाय, तर 30 ते 21 किलो 15 दिवसांमध्ये वेट गेन झालेलं आहे. तर एवढं जर सुंदर रिझल्ट येत असतील, म्हणण्या बोलण्यापेक्षा जी प्रत्यक्षता आहे त्याला खूप महत्त्व असतं. तर ते मी स्वतः माझ्या ह्याच्यावरती त्याचं इम्प्लिमेंटेशन करून मी ते आज तुमच्या समोर येऊन मी तुम्हाला ते बोलतोय. तर त्यामुळं मला एकमेव असं शेतकरी वर्गाला म्हणणं आहे की तुम्ही आवर्जून तुम्ही कारगिल यूज करा, मला त्याचे एकदम उत्तम रिझल्ट येतील. प्रत्येकाने प्रत्येकाच्या गाईच्या हिशोबात ज्या त्या कंपनीचे ज्या त्या स्टेजचे जे काही प्रोडक्ट आहेत ते तुम्ही वापरा, तुम्हाला रिझल्ट छान येणार, एवढं मी सांगतो. माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.